घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बारा जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता नियती एक अजब गजब खेळ खेळणार आहे. ज्या वेळेला ऐश्वर्या खोटी पार्वती म्हणून या घरामध्ये लताबाईला आणत आहे, त्याच वेळेला आता इकडे खरी पार्वती सुद्धा येणार आहे. हो, आणि ज्या बांगड्या नानासाहेबांना सापडलेल्या आहेत त्या पार्वतीच्या बांगड्या आहेत, पण याची तिळराम शक्यता किंवा ह्या पार्वतीच्या बांगड्या आहेत याच्याबद्दलची कल्पना अजिबात ऐश्वर्याला नाही आहे. कारण लताबाई ज्या वेळेला आल्या तेव्हा तिच्या हातात वेगळ्याच बांगड्या आहेत, पण पुरुषोत्तम नाव कोंदलेली आज ह्या बांगड्या घालणारी हिरवी साडी नेसलेली पार्वती ऋषिकेशने पाहिलेली आहे. नक्की काय घडलंय, ही पार्वती कोण, ऋषिकेशला दिसलेली पार्वती कोण आणि आता लताबाई अजूनच वेगळी पार्वती आहे. नक्की काय घोळ झालाय सगळं सगळं पाहू. इकडे जानकी पार्वतीच्या तिथीची पूर्णपणे सगळी तयारी करत असते. ज्या वेळेला ती जानकीच्या तिथी जानकी तिथीची तयारी करत असते ती गुलाबला कॉल करते आणि गुलाबला कॉल करून, गुलाबदा हे बघा उद्याचा दिवस खास आहे, सगळी फुलं सगळं सगळं आता आपल्याला लवकरात लवकर भेटलं पाहिजे, तुम्ही उगाचच काहीतरी गडबड करून विसरू नका हा, कारण उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. असं म्हणत ती श्राद्धाची सगळी तयारी करत असते आणि ऋषिकेश मात्र अस्वस्थ असतो. त्यानंतर मग आता जानकी सांगते, ऋषिकेश काय झालं, इतके अस्वस्थ का आहात तुम्ही? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी मला ना खूपच अस्वस्थ वाटत आहे, म्हणजे काहीतरी नको ते संकेत आपल्याला मिळत आहेत असं मला वाटते. त्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, कसले संकेत, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती ऋषिकेश म्हणतो, बघ ना त्या दिवशी आपण गावाला जेव्हा निघालो होतो त्यावेळेला सखूचा फोन आला की पार्वती आहे का. दुसरी गोष्ट म्हणजे आपण गावाला गेलो, गावाला गेल्यावरती त्या जोगतिणीने आपल्याला सांगितलं, जोगतीण म्हटली की हरवलेली व्यक्ती परत येणार आहे आणि एक एक करत संकेत मिळत आहेत, तर बांगड्यासुद्धा सापडल्या. आणि आज सकाळी काय घडलं माहिती आहे का, मी ऑफिसला निघालो होतो ना तेव्हा एक बाई तिकडे हात करून उभी होती आणि ती वाहन अडवत होती आणि तिच्या हातावरती पुरुषोत्तम आणि त्याच बांगड्या घातलेल्या दिसल्या मला. आणि खरं सांगू का तर त्या बांगड्या ज्या आपल्या इथे सापडल्या, ज्या आता नानाने सांगितलं की पार्वती आई घालायची, त्याच त्या बांगड्या होत्या. म्हणून मी साड गा गाडी माझी साईडला लावली, गाडी साईडला लावून आता मी उतरलो, त्या बाईला पाहायला लागलो. ज्या वेळेला त्या बाईला पाहायला लागलो त्यावेळेला आता इकडे ती बाई गायब झाली होती. मला खरंच कळलं नाही की कोण होती ती बाई, हातावरती पुरुषोत्तम नाव गोंदलेली, त्या बांगड्या घातलेली ती बाई कोण होती. यावरती जानकी म्हणते, मग तुम्ही आजूबाजूला शोध नाही का घेतला? यावरती ऋषिकेश म्हणतो, सांगतोय ना मी तुला, मी सगळीकडे शोध घेतला पण ती बाई कशी कुठे काय गायब झाली हे मला खरंच काही कळलं नाही जानकी. असं म्हटल्यावर ती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश कसं आहे माहिती आहे का, आपण एखाद्या गोष्टीचा जर का विचार करत असू म्हणजे सतत सतत तीच गोष्ट तीच गोष्ट.
तर आपल्याला आपल्या आजूबाजूला तशाच गोष्टी घडायला लागतात, तशाच गोष्टी दिसायला लागतात आणि तशाच गोष्टी होत आहेत असं आपल्याला भास होतो. तुम्ही ना उगाचच जास्त विचार करताय. सतत सतत ज्या गोष्टी भेटल्या त्याचा विचार करण्यापेक्षा आपण आता उद्याच्या श्राद्धावरती कॉन्सन्ट्रेट करूया. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तू जे बोलतेस ना त्यावरती मला काही विश्वास बसत नाहीये. मला या सगळ्यामध्ये सारखं सारखं वाटते की काहीतरी आहे, कोणतं तरी आहे हे की मला या सगळ्यामध्ये आता संकेत देत आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेशला वेगळे संकेत मिळत असतात आणि ऐश्वर्या आणि सारंगचं जे काही कारस्थान चालू असतं ते अजूनच वेगळं असतं, ज्याच्याबद्दलची ऋषिकेशला कल्पना नसते, पण नियती वेगळाच डाव खेळणार असते. इकडे तोपर्यंत जानकी आता ऋषिकेशच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, म्हणजे लक्ष देत नाही म्हणण्यापेक्षा तिला असं वाटतं की ऋषिकेशचा हा भासच आहे, म्हणून ती ऋषिकेशला समजावते आणि ऋषिकेश मात्र या सगळ्यामध्ये कन्फर्म असतो की काहीही झालं तरी हा मला भास होत नाहीये. इकडे तोपर्यंत लताबाईंना ऐश्वर्या चांगली चिडते आणि ऐश्वर्या लताबाईंना सांगायला लागते की काय चाललंय तुमचं, तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे वाचलत का, तुम्ही डायरी वाचलीत का पार्वतीची? यावरती लता म्हणते, अगं किती मोठी डायरी आहे ती, वेळ तर लागणारच ना ती डायरी वाचायला. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, मग ठीक आहे, तुम्हाला जर का डायरी वाचायला वेळ लागणार आहे तर मला सुद्धा तुम्हाला पैसे द्यायला वेळच लागणार आहे. आता अजिबात मी या सगळ्यामध्ये तुम्हाला पैसेच देऊ शकत नाहीये. यावरती लता म्हणते, नाही तसं नाही करू, मी वाचायचा प्रयत्न करतेय ती डायरी. यावरती मग आता चिडलेली ऐश्वर्या सांगते, हे बघा आजच्या आज डायरी वाचा, कारण उद्या तिथी आहे आणि या तिथीच्या आधी आपल्याला ही डायरी वाचून पूर्ण झाली पाहिजे, कळतंय का तुम्हाला? उगाचच घाई गडबड करून आता चालणार नाहीये. असं म्हणत ती आता लताला सांगते की नीटपणे ही डायरी वाचा, डायरी वाचून या सगळ्यामध्ये जे काही आहे ते लवकरात लवकर आता तुम्ही हे करा. असं म्हटल्यावर ती लता ती डायरी वाचायला लागते. ऐश्वर्या म्हणते, उद्या काहीही झालं तरी तिथीच्या दिवसालाच आपल्याला हा धमाका करायचा आहे. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे काहीतरी घाणेरडं प्लॅनिंग करत असते, इतकं मात्र नक्की. पण लताला पैसे देणं अजूनही बाकी असतं, कारण जानकीने पाठलाग केलेला असतो हा सारंगचा आणि त्यामुळे ते पैसे घेऊन गोडाऊनमध्ये जायच्या आधी सारंग रिक्षेमध्ये बसून दुसरीकडे निघून गेलेला असतो आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे पैसे देण्याचं बा बाकी असतं आणि पैसे दिल्याशिवाय लता काही काम करायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आता जानकी तिथीची तयारी करत असते, श्राद्धासाठी लागणारं सगळं सामान तयार करत असताना तिकडे आता सुमित्रा येते. सुमित्रा सुद्धा गुरुजींशी फोनवरतीच बोलत असते आणि काहीही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे झाल्या पाहिजेत असं म्हणत असताना नानासाहेब फोनवरती बोलताना बाहेर येतात. सगळी तयारी सागरसंगीत झाली आहे ना अशी चौकशी करतात आणि ऋषिकेश कुठे आहे असं जानकीला विचारलं असता मग आता जानकी म्हणते, ते ना सकाळीच बाहेर गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते जानकी, बरं झालं गेल्या वर्षीसारखा यावर्षी तिढा नाही आहे. यावरती मग आता नानासाहेब सांगायला लागतात, तिढा? कसलाच तिढा? त्यावरती इकडे आता जानकी सांगायला लागते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता हा तिढा वेगळाच होता. गेल्या वर्षी आईंचा वाढदिवस आणि पार्वती आईंची तिथी एकाच दिवशी आल्यामुळे, एकाच दिवशी असल्यामुळे या सगळ्या गोष्टी अशा घडल्या होत्या. यावरती सुमित्रा म्हणते, हो तो दिवस मी कसा विसरेन, तो दिवस खरंच मी विसरू शकत नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा त्या दिवशी जे काही गोष्टी घडल्या होत्या ना त्या गोष्टी खूपच भयंकर होत्या. ऋषिकेशला जवळजवळ मी वेठीला धरलं होतं, त्याने माझ्यासाठी लघुरुद्राचा अभिषेक केला होता, पण मी मी त्याला अजिबात म्हणजे ॲप्रिशिएट केलं नव्हतं. नाना म्हणतात, झालं ना आता तो सगळा विषय काढून आसवं गाळत बसण्यामध्ये काय अर्थ आहे सांग बरं मला. झालं गेलं विसरून जा आणि या सगळ्यामध्ये गोष्टी सोडून दे आणि या गोष्टी सोडून आता तू नव्याने पुढे सुरू कर बरं, आजच्या दिवशी आसवं गाळू नकोस. असं म्हणत नानासाहेब तिला आता समजवत असतात. नानासाहेब समजवतात आणि या सगळ्यामध्ये इकडे ताबडतोब आपला सीन दाखवला जातो तो म्हणजे ऐश्वर्याच्या रूममधला. ऐश्वर्या सांगत असते सारंगला, काय झालं, तुम्ही पैसे दिलेत का? म्हणजे आता लताबाईंना पैसे देऊन आलात ना? यावरती सारंग म्हणतो, नाही ना ऐश्वर्या, अहो त्यांना पैसे द्यायला चाललो होतो पण त्या गोडाऊनमुळे मी दुसरीकडे गेलो ना. ऐश्वर्या म्हणते, तुमचं काही डोकं फिरलंय का? मग त्यांना पैसे कोण देणार आहे? यावरती मग आता सारंग सांगतो, नाही नाही मी तर त्यांना पैसे द्यायलाच चाललो होतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, पहिले निघा, आत्ताच्या आत्ता पैसे नेऊन द्या, जर त्यांना तुम्ही पैसे नेऊन दिले नाहीत तर या सगळ्यामध्ये आता कसं होईल सांगा बरं, कारण काहीही झालं तरीसुद्धा ते पैसे देणं गरजेचं आहे ना, म्हणजे तिला पैसे नाही दिले तर आजच्या दिवशी तिथीला ती येईल का? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, नाही नाही मी लगेचच पैसे द्यायला निघून जातो. असं म्हणत सारंग पैसे द्यायला निघून जाणार, तितक्यात तिथे जानकी येते. जानकी येते आणि या सगळ्यामध्ये इकडे आता जानकी आल्यावरती ती म्हणते, काय गं ऐश्वर्या, चला काय करताय तुम्ही? म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे तिथीच्या आपल्या श्राद्धासाठी निघायचं आहे. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, नाही म्हणजे सारंग नाही येणार, सारंगची तब्येत नाही, आम्हाला बाहेर जायचं आहे. यावरती आता इकडे जानकी म्हणते, बाहेर जायचं आहे? आजच्या दिवसाला तुम्ही कसं काय बाहेर जाऊ शकता? तितक्यात तिकडे येते ती म्हणजे सुमित्रा. काय ग काय झालं? त्यावरती सुमित्राला लगेचच सांगायला लागते जानकी, मी ह्यांना श्राद्धासाठी बोलवायला आले तर यांचं बाहेर जायचं प्लॅनिंग आहे म्हणे. त्यावरती मग आता इकडे चिडलेली सुमित्रा सांगायला लागते, वेळ लागलाय का तुम्हाला? आत्ता कुठे बाहेर जाणार आहात? आत्ता काही बाहेर वगैरे जायची गरज नाहीये, चला निमूटपणे श्राद्धाचं सगळं करायला चला.
असं म्हणत ती चिडलेली असते आणि या सगळ्यामध्ये आता श्राद्धासाठी या सगळ्यांना जायला सांगत असते. पण तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता सारंग सांगायला लागतो, आई माझं पोट दुखतंय, त्यामुळे मला तब्येत नाहीये बरी, यावरती आता मी काही येत नाहीये. यावरती जानकी म्हणते, पण आत्ता तर तुम्ही म्हटलात की बाहेर जायचंय, आत्ता म्हणताय पोट दुखतंय, नक्की काय आहे? आता सारंगला जानकीने रंगे हात पकडलेलं असतं. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, तेच ते म्हणजे आत्ता न त्यांचं पोट दुखतंय म्हणून आम्ही निघालो होतो डॉक्टरांकडे. यावरती आजी म्हणते, हो हे दोघं डॉक्टरांकडेच निघाले होते, पण जाऊ दे ह्यांना, राहू दे इकडे, चला चला तिकडे श्राद्धाची वेळ निघून जाईल, लवकरात लवकर आपल्याला जायला पाहिजे. आजी सुमित्राला घेऊन बाहेर जाते. जानकी निघताना म्हणते, सारंग भाऊजी खरंच आजारी असाल ना तर आराम करा. तिला माहिती असतं सारंग काहीतरी नाटक करतोय, यांचं काहीतरी नाटक शिजतंय. त्यानंतर मग आता ऐश्वर्या म्हणते, सारंग एक गोष्ट लक्षात घ्या, मी खिडकीच्या बाहेर शिडी ठेवते, खिडकीच्या बाहेर शिडी ठेवते, त्या शिडीवरून खाली उतरा, खाली उतरून मग आता ज्याप्रमाणे सांगितले त्याचप्रमाणे पुढच्या गोष्टी करा, खाली उतरून ते पैसे आहेत ते पैसे लताबाईंना नेऊन द्या आणि त्यांना सांगा तिकडे श्राद्धाच्या इकडे पोहोचायला. सारंग वाट पाहत असतो, पैसे काढतो आणि आता शिडी लावण्याची ऐश्वर्या तो वाट पाहत असतो. तोपर्यंत लता विचार करत असते, काय चाललंय ह्यांचं, यांनी मला पैसे का नाही अजून आणून दिलेले आहेत, आणि पैसे आणून दिले असते तर कदाचित बरं झालं असतं, मी काम करायचं की नाही करायचं हे कसं मला कळणार आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे लता खूपच अस्वस्थ असते आणि वाट पाहत असते ती म्हणजे पैसे घेऊन येणाऱ्या सारंगची. सारंग अजून वरती अडकलेला असतो, त्याला कळत नसतं खाली कसं जायचं. तोपर्यंत ऐश्वर्या बाहेर येते आणि इकडे तिकडे पाहते, अरे वा शिडी तर ऑलरेडी लावलेलीच दिसते, बरं झालं, आज काहीही झालं तरी दैव माझ्या बाजूने साथ द्यायला तयार आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये इकडे आता शिडी ऑलरेडी लावले, मला मेहनत घ्यायची गरज नाहीये, ताबडतोब सारंग आता खाली येतील असा विचार करत ती आता खूपच खुश होत असते. पण त्याच वेळेला त्याच वेळेला तिचा हा आनंद फार काळासाठी टिकणारा नसतो. तिला या सगळ्यामध्ये लगेचच लगेचच आता इकडे नियती आपला दगा देणार असते. तोपर्यंत गुलाब तिकडे येतो आणि गुलाब या सगळ्यामध्ये आता ती शिडी असते ती शिडी काढून टाकतो आणि तात्या नानासाहेबांनी त्याला सांगितलेलं असतं जे दुसरं कैऱ्या काढायचं काम त्या ठिकाणी तो शिडी घेऊन जातो. आणि काहीतरी मधाची बॉटल विसरल्यामुळे जानकी आणि सुमित्रा या दोघीजणी घराच्या दिशेने निघतात. ज्या वेळेला जानकी आणि सुमित्रा या दोघीजणी घराच्या दिशेने निघतात आतमध्ये, तोपर्यंत ऐश्वर्याला सारंगचा कॉल येतो. ऐश्वर्याला सारंगचा कॉल येतो. ऐश्वर्याने आता ती शिडी ठेवलेली बघितलेली असते, पण गुलाबने शिडी काढलेली ऐश्वर्याला काही माहिती नसते आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे लगेचच सारंग फोन करतो, ऐश्वर्या मी पैसे तर घेतलेले आहेत.
पैसे घेतलेत, पण या सगळ्यामध्ये आता तुम्ही शिडी लावायला विसरलात की काय? त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, मी शिडी लावायला कशी विसरेन? मी शिडी लावायला बिलकुल विसरलेली नाही आहे. मी ज्या वेळेला बाहेर पडले त्यावेळेला ऑलरेडी तिकडे शिडी लावलेली होती. तुम्ही कसं काय हे विसरू शकता? नीट बघा. यावरती मग आता सारंग म्हणतो, असं काय करतेस? अगं मी इथेच उभा आहे, मी इथेच ऐश्वर्या उभा आहे आणि आता मला कळतंय ना की इकडे शिडी नाही आहे म्हणून. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं कसं घडलं? सारंग तुम्हाला ना काहीच जमत नाहीये, म्हणजे एखाद्या पिक्चरच्या हिरोसारखं तुम्ही कधी काही करूच शकत नाहीये असं म्हणत ती आता सारंगला या सगळ्यामध्ये शिडीचं बघते मी काय करायचं ते असं म्हणायला लागते. बरं तोपर्यंत हे सगळं होत असताना मग आता इकडे ऐश्वर्या शिडीचं बघत असताना तिकडे तोपर्यंत जानकी येते. जानकी येते आणि काय गं कुणाशी बोलत होतीस इतक्या मोठ्या मोठ्याने ओरडत की तुम्ही जा म्हणून, तुम्ही जा म्हणून असं म्हटल्यावर ती आता इकडे ती सांगते काही नाही, माझी एक मावस बहीण आहे आणि ती गोव्याला मला यायला विचारत आहे, तर मी तिला म्हटलं की तुम्ही जा, मी नाही येत आहे. ऐश्वर्या म्हणते, ऐश्वर्याला जानकी म्हणते, अगं मग जा की, जायला काय झालं तुला आणि इतकं चिडून बोलायची गरजच काय? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, कसं आहे ना, याच्या आधी ज्या वेळेला मी गोव्याला जायचं ठरलं होतं तेव्हा मी तिला म्हटलं होतं की मी येते म्हणून, मग तरीसुद्धा ती मला सारखं सारखं का विचारताय तू येतेस का, तू येतेस का, म्हणून मला राग आला आणि म्हणून मी तिला म्हटले की नाही मला नाही यायचं आहे म्हणून. यावरती जानकी म्हणते, खरंच ना, खरंच ना तुझी आता ती मैत्रीणच होती ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो माझी मावस बहीण होती ती, मावस बहिणीशी मी बोलत होते. पण जानकीला का कोणास ठाऊक ऐश्वर्यावरती पुरेपूर संशय आलेला असतो आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये खोटं बोलते हे तिला अचूक समजलेलं असतं आणि त्यामुळे ती आता ऐश्वर्यावरती पूर्णपणे पाळत ठेवून राहणार असते. पण ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तिला ताकास्तूर लागू द्यायचा नाही म्हणून आता वाट पाहत असते ती म्हणजे लताबाईंच्या येण्याची. इकडे तोपर्यंत सारंग आपल्या रूममध्ये विचार करत असतो, ऐश्वर्या काय म्हटल्या की हिरोसारखं असलं पाहिजे आपण, आता मी तेच करणार आहे, मी आता डायरेक्ट हिरोसारखी एंट्रीच घेतो. म्हणजे ज्या वेळेला हिरो अडकतो पिक्चरमध्ये कुठेतरी तेव्हा तो काय करतो, साडीचा किंवा आता असा दोर करतो आणि त्या दोराच्या वरून तो खाली उतरतो. मी शिडी नाही तर नाही, मी सुद्धा हेच काम करतो की, असं म्हणत कपाटातून साडी काढून आता इकडे सारंग खिडकीच्या बाहेर ती साडी सोडतो आणि साडी सोडून या सगळ्यामध्ये तो आता ताबडतोब खिडकीच्या बाहेर त्या साडीला धरून खाली येण्याचं ठरवतो. तोपर्यंत मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, सापडलं का, म्हणजे आपल्याला मध सापडलं ना, चला आता आपण ताबडतोब निघूया असं म्हणत असताना मग आता ऐश्वर्या म्हणते, हो हो चला चला. पण हे सगळं होत असताना इकडे आता सारंग ज्या काही साडीची शिडी लावून खाली उतरण्याचा प्रयत्न करत असतो आणि हातामध्ये एका हातात पैसे, एका हाताने साडी धरलेली असते, पण ही साडी अचानक.
नकपणे खिडकीतला बांधलेली सुटते आणि सारंग त्याला लटकलेला असतो. लटकलेला सारंग पैशाच्या सकट खाली पडतो. साडीसुद्धा खाली येते आणि दपकन सारंग खाली पडल्याचा आवाज येतो. त्याच्या ओरडण्याचा आई आई ग हा सुद्धा आवाज बाहेर येतो आणि ताबडतोब जानकी, सुमित्रा आणि ऐश्वर्या काय झालं काय झालं, आजीसुद्धा बाहेर येते. गुंड्या काय झालं, गुंड्या काय झालं. गुंड्या लोटपोट खाली पडलेला असतो आणि पैसे अस्ताव्यस्त पडलेले असतात. सगळेजण तिकडे जमतात आणि सारंग लागलं का तुला, सारंग लागलं का तुला असं म्हणत इकडे आता आजी आणि आजी आणि आई सुमित्रा विचारत असते. तोपर्यंत जानकी म्हणते, काय होय सारंग भाऊजी, असे कसे खाली पडलात तुम्ही, असे कसे पडलात तुम्ही? आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही आता इकडे खाली पडून काय करताय आणि हे इतके पैसे कुठून आले? लगेचच या सगळ्यामध्ये आता लगेचच ते दोघंजण पैसे उचलायला लागतात. आता ह्या दोघांकडे पैसे नाही आहेत किंवा ह्या दोघांकडे पैसे अजिबात असण्याची शक्यता नाही आणि त्यामुळे आता हे पैसे आले कुठून हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलेला असतो. सगळे याच्यामध्ये अस्वस्थ असतात आणि हे पैसे आले कुठून हा प्रश्न असताना सुमित्रा म्हणते, काय रे सारंग, इतके पैसे आले तरी कुठून तुझ्याकडे? यावरती सारंग तळमळतो, गडबडतो, त्याला काय करावं कळत नसतं. आता तो त त प प करायला लागतो. त्यावरती नानासाहेब म्हणतात, काय रे बोल ना, आणि हे इतके पैसे घेऊन तू चालला तरी कुठे होतास? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय झालं, चोर आला होता का, चोर आला होता का सारंग? यावरती मग आता सारंग सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आता हो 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 बरोबर आहे बरोबर आहे, चोर आला होता, चोर आला होता आणि तोच तोच या सगळ्यामध्ये आता पैसे चोरून पैसे चोरून चालला होता. मी त्याला पकडायला गेलो पकडायला गेलो आणि त्यानंतर मी असा खाली पडलो. ऐश्वर्या आणि सारंग पैसे गोळा करत असतात जेणेकरून आता पैसे तरी आपल्यासोबत राहावे. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, बापरे, हा आता इकडे तोपर्यंत जानकी सुद्धा बोलायला लागते, हा कोणता चोर आहे सारंग भाऊजी? आणि त्यावरती आता हा चोर तुमच्या इथे आला काय आणि तुम्हालाच गंडवून तो बरोबर उडी मारून गेला आणि तुम्ही त्याला पकडता पकडता खाली पडलात, असा कोणता चोर आहे मला बाई काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हे पैसे गोळा करा पहिले. नाना म्हणतात, काय रे हे पैसे कुठून आले? यावरती सारंग गडबडतो आणि काही नाही, आम्ही शेतमाल विकला होता ना त्याचे हे पैसे होते, शेतमालाचे पैसे आहेत. नाना म्हणतात, शेतमाल आणि तू का विकशील हा शेतमाल, म्हणजे तुझा संबंध काय हा शेतमाल विकण्याशी? हे बघ, एक लक्षात ठेव, नुसता पायावरती पाय बसून घरामध्ये बसलेला असतोस, कोणत्याही प्रकारचं काम करत नाहीस आणि शेतमाल विकण्याची तुला अजिबात काही शेतमालाचे पैसे तू कसे काय घेऊ शकतोस?
लक्ष्मीच्या.
शेतमालाचे पैसे तुला मिळायलाच नको आहेत. चल पैसे दे इकडे ते लवकर, लवकरात लवकर ते पैसे आमच्या हातात देऊन मोकळा हो. असं म्हटल्यावरती आता ऐश्वर्याला तेल पण गेलं, तूप पण गेलं, हाती राहिलं धुपाटणं, अशी आता सिच्युएशन आलेली असते. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे पूर्णपणे ऐश्वर्या गडबडते आणि नानासाहेब बोलायला असं म्हणत नानांनी या सगळ्यामध्ये आता सारंगच्या हातातून पैसे हिसकावून घेतलेले असतात. झालं, सगळं संपलं. आता ह्या लताला पैसे कसले द्यायचे आणि लताकडून आता या सगळ्यामध्ये काम कसं करून घ्यायचं, हा तर खूप मोठा प्रश्नच असतो. आणि तोचपर्यंत सगळेजण आता तळ्यावरती श्राद्धाचे विधी करण्यासाठी निघून गेलेले असतात. ज्या वेळेला श्राद्धाचे विधी करण्यासाठी निघून जातात तोपर्यंत इकडे लताला जा इकडे ऐश्वर्या समजवायला लागते, हे बघा आत्ता सध्या आमच्या हातातून पैसे गेलेले आहेत, पण तुम्ही हा आजचा दिवस जर का टाळलात तर आता पुढचं काम करणं शक्य नाही आहे. त्यामुळे प्लीज प्लीज आजचा दिवस टाळू नका. काहीही झालं तरीसुद्धा आजच्या दिवसाचं हे काम पूर्ण झालंच पाहिजे. ते काम प्लीज पूर्ण करा, त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे. प्लीज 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 असं म्हणत ती लताला तयार करते. लता या गोष्टीसाठी तयार होते आणि त्यानंतर लता आता उडी मारते तळ्यामध्ये आणि आता श्राद्धाच्या दिवशी मी तुमची पार्वती असं म्हणत लताने गृहप्रवेश केलेला आहे. पण या खोटारड्या पार्वतीवरती कोण विश्वास ठेवणार? किंवा ही खोटारडी पार्वती घरामध्ये एंटर करते, पण मग ऋष तिच्या हातामध्ये असलेल्या बांगड्या ह्या वेगळ्या आहेत आणि ऋषिकेशच्या आईच्या बांगड्या ज्या काही नानासाहेब बोललेले आहेत ते सुद्धा वेगळे आहेत. मग आता खरी पार्वती कोण? खरी पार्वती खरंच येणार आहे का? ऋषिकेशला तो संकेत मिळालेला आहे का? नक्की काय घडलंय हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.